सासवड येथील ईव्हीएम मशीन चोरी प्रकरणी निलंबित झालेल्या तिन्ही अधिकाऱ्यांचे निलंबन रद्द, मॅटचे राज्य सरकारला आदेश. पुरंदर तालुक्यातील सासवड येथील तहसील कार्यालयात मतदानाचा प्रचार व प्रसारासाठी देण्यात आलेल्या ईव्हीएम मशीन चोरी प्रकरणी पुरंदरचे उपविभागीय अधिकारी यांच्यासह तहसीलदार आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यांचं निलंबन करण्यात आलं होतं. या निलंबनाचे आदेश रद्द करण्याचे आदेश महाराष्ट्र प्रशासकीय न्याय प्राधिकरणाने राज्य सरकारला दिले आहेत. या तिघांनाही त्यांच्या मूळ ठिकाणी नियुक्त करण्याचे आदेशात नमूद करण्यात आले. पुरंदर तहसील कार्यालयातील स्ट्रॉंग रूममध्ये जनजागृतीसाठी ठेवलेल्या ईव्हीएम मशीनमधून एक कंट्रोल युनिट चोरीला गेल्याचा प्रकार फेब्रुवारी महिन्यात घडला होता. त्यानंतर या प्रकरणाची गंभीर दखल घेत केंद्रीय निवडणूक आयोगाने या प्रकरणी पुरंदरचे प्रांत अधिकारी वर्षा लांडगे, तहसीलदार विक्रम राजपूत तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे यांना निलंबित करण्याचे आदेश राज्य सरकारला दिले होते. यानंतर याबाबत नेमण्यात आलेल्या चौकशी समितीने यामध्ये तिन्ही अधिकाऱ्यांचा हलगर्जीपणा नसल्याचे निष्कर्ष नोंदवण्यात आले होते. त्यामुळे आमची चूक नसताना आम्हाला निलंबित करणे योग्य नाही, असे म्हणत या तिन्ही अधिकाऱ्यांनी मॅटमध्ये याचिका दाखल केली होती. याचिकाकर्त्याचे वकील ॲडव्होकेट पूनम महाजन यांनी केलेल्या युक्तिवादाला ग्राह्य धरत मॅटचे न्यायाधीश न्यायमूर्ती व्ही. के. जाधव यांनी निलंबन रद्द करण्याचे आदेश राज्य सरकारला दिले आहेत. तसेच या तिघांची अनुक्रमे पुरंदर तालुका प्रांताधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच पुरंदरच्या तहसीलदारपदी नियुक्ती करण्याचे आदेशसुद्धा देण्यात आलेत. याबाबतच्या निकालाची प्रत आज दिनांक 5 एप्रिल रोजी प्राप्त झाल्याची माहिती महसूल विभागाच्या वतीनं आज सकाळी 11 वाजता माध्यमांना देण्यात आली.